बुलढाणा जिल्ह्यातील साखळी बुद्रुक गावातील अवघ्या नऊ वर्षाच्या सिद्धी सोनुने हिने कोकणकड्यासारख्या धाडसी गिर्यारोहण मोहिमेचा थरार अनुभवत देशाचा झेंडा फडकवला आहे. तिच्या शौर्याची नोंद थेट इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. धाडसाचं दुसरं नाव म्हणजे सिद्धी विठ्ठल सोनुने. बुलढाण्याच्या साखळी बुद्रुक गावातील अवघी नऊ वर्षाची ही चिमुकली मुलगी आज महाराष्ट्राच्या गिरी परंपरेत नवा इतिहास लिहून गेली आहे. सिद्धीने तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून तीस मिनिटांनी पाचनाई गावातून चढाई सुरू केली आणि साडेतीन तासात हरिश्चंद्रगड व तारामती शिखर पार करत कोकणकड्याच्या अठराशे फूट उंचीवर यशस्वीरित्या रॅपलिंग करून पोहोचली. विशेष म्हणजे कोकणकड्यासारख्या अतिधाडसी कड्यावर चढून सिद्धीने भारताचा राष्ट्रध्वज फडकवला आणि त्याच दिवशी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी रॅपलिंगच्या साहाय्याने पुन्हा सुरक्षित खाली उतरली. तिच्या या पराक्रमाचा हिम ऑर्डिनल ट्रॅक ॲडव्हेंचर संस्थेने सह्याद्रीची हिरकणी म्हणून गौरव केला, तर इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिची अधिकृत नोंद करण्यात आली आहे. याआधी सिद्धीने पहिलीत असताना महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखर सर केलं होतं आणि यंदा सव्वीस जानेवारीला हिमालयातील केदारकंठा शिखरावर तिरंगा फडकावून तिचं शौर्य सिद्ध केलं होतं. सिद्धीचं पुढचं स्वप्न आहे ते थेट माउंट एव्हरेस्ट सर करणं. तिच्या या धैर्याला जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्यभरातून भरभरून शुभेच्छा दिल्या जात आहेत. ही बुलढाण्याची लेक एक दिवस आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचा झेंडा नक्कीच उंचावेल असा विश्वास सर्वांनाच वाटतो आहे.
मराठी प्राथमिक शाळा. लहानपणापासूनच मला माझ्या बाबाने स्वप्न दाखविले पोहायचे, धावण्याचे, सायकलीचे, स्वच्छता ठेवायचे आणि ते माझ्यासोबत नेहमी मेहनत घ्यायचे. मी सर्वात अगोदर कळसुबाई शिखर पार केले. नंतर उत्तराखंडमधील बारा हजार पाचशे फूट केदारकंठा पार केले व आता वयाच्या नवव्या वर्षी कोकणकडा सर केला. नंतर इंडिया बुक रेकॉर्डमध्ये कमी वयामध्ये विक्रम करण्याचा ग्रामीण भागातील वयाच्या सिद्धीने केलेल्या मला मुलीला सांगावे असे वाटते, जिद्द, परिश्रम ठेवा हा सर्वांसोबत. मी पंचवीस मॅरेथॉन व दोन राज्यस्तरीय खेळलेली आहे. मी माझ्या भविष्यात माउंट एव्हरेस्ट पार करायचे स्वप्न आहे. मी माझ्या बाबाचे स्वप्न पुरे करेल व देशाचे व गावाचे नाव मोठे करेल आणि एक मुलगी खूप काही करू शकते हा संदेश सगळ्या जगाला देईल. आणि लेक शिकवा, लेक वाचवा, मुलींच्या पंखांना नवे आकाश द्या. इंडियन आर्मीला सलाम. जय हिंद.